हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळ देवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आजचे पंचांग घेऊन. मित्रांनो, आज दिनांक 4 जून 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर पूर्ती, अयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. रात्री 10 वाजून 2 मिनिटांनंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे भरणी नक्षत्र आहे. रात्री 10 वाजून 35 मिनिटांनंतर कृतिका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. सकाळी 6 वाजून 11 मिनिटांनंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 3 वाजून 18 मिनिटांनंतर सुकर्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी 11 वाजून 9 मिनिटांनंतर वणीच करणाला सुरुवात होईल आणि रात्री 10 वाजून 2 मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. सूर्य मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 13 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सत्य प्रमाण द्वितीय परादेश वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाणे शालिवान शके 1946 प्रभाव षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सर उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासे भरणी नक्षत्र शोभन योगे गरज करणे त्रयोदशी शोभतित वीरगोत्रात उत्पन्नमय कडप्पा मम पात्र दुरित क्षेत्र श्री पार्वती पती परमेश्वर तसे इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलाय. हा या संकल्पाची वेळ मर्यादा मित्रांनो सकाळी 6 वाजून 11 मिनिटांपर्यंत आहे. यानंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर वरील पंचांगाचा आधार घ्यावा मित्रांनो. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये अमावस्या जवळ येत असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची माहिती अशी आहे. पंचांग शुद्धी वर्ज्य दिवस आहे मित्रांनो, दिन विशेष भौम प्रदोष आहे आणि शिवरात्री देखील आहे. जे शिवभक्त या प्रदोष व्रताचे आचरण करत असले शिवरात्रीचे देखील, तर त्यांनी नियमात राहून आपल्या मंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा अर्चा करायची आणि त्यानंतरच उपवास सोडायचा आहे मित्रांनो. आणि भगवान शिवाचा नामजप सतत सुरू ठेवायचा आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नवीन काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता आणि जे जुने आहेत तेही आपण करू शकतो. राहू काळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये 1.5 तासाच्या आपल्याला आपली महत्वाची जी कामे आहेत ती शक्यतो टाळायची, करायची नाही, ती सोडून द्यायची आहेत मित्रांनो. आणि इतर वेळेमध्ये आपल्याला ती पूर्ण करायची आहे, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त होईल राहूच्या प्रभावाने. धन्यवाद मित्रांनो, आजचे हे पंचांग या ठिकाणी संपत आहे. हरि ओम शिव महादेवा.